पैलवान पैलवान जय श्रीराम.
हा बोला. जय श्री जय श्रीराम.
काय झालं, व्यवहार झाला का नाही?
सर दिले आपण.
कसे दिले?
सर म्हणते एक पंधराला ठेवा.
हा, तुम्ही कसे ठ तुम्ही
या म्हणलं सव्वा खोटे पण एकवीस ला ठेवा.
एकवीस ला. दाजी काय झालं मग, झालं का नाही व्यवहार?
चला ना मग नेमकं द्यायला पाहिजे त्यांनी बिनसा पैसे.
हा द्यायला पाहिजे ना, घ्या नोट हातात आणि द्या.
बरं आमच्या गाववाले आहेत ना,
गावाला तुमच्या आम्ही नाही म्हणते बोला.
लाईव्ह चाललंय, बोला पटकुनी.
लाईव्ह चालू ते काय
काय नाही त्यांना म्हणलं एकवीस ला राहू द्या बैल.
पहिलवान देऊन टाका.
म्हणलं होतं, पण ते आता आत्ता म्हणायला तुम्हाला म्हणा लाईव्ह चालू आहे म्हणले.
एक पंचवीस म्हणत होती पण एकवीस ला राहू द्या.
चालतंय, मारा ताप मारा ताप.
सरांसाठी दिली हो. जरा जवळ, जरा जवळ.
मला पाहिजे तुम्हाला पुढे त्यांचं
पुढे जरा जाग थोडस.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचा व्यवहार झालाय. बोली दिलीत ना पहिलवान?
हा बोलीत बोली.
काय बोली दिली?
सगळी सगळी बोली त्यांची.
कामाची फुल गॅरंटी. कोणत्या गावाला जाणार आहेत बैल? कोतोळला, म्हणजे आपल्या गावातच जायचे.
बस, बस, बस.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे बैल आहेत, विक्री झाले. पहिलवान याचं काय सांगितलं? याच हा एकतीस हजार. मागणी झाली का? कशी झाली? फायनल द्यायची केवढ्याला?
हो, भेटल्यावर काही.
दाताला आदत आहे ना?
ते आता सहा महिन्यात बाजून आणले.
पाहताय मित्र, तुम्हाला कोण खरेदी करायचं असेल त्याचे खूर पाहून घ्या.
क्वालिटी वड पुढं.
काळे आहेत ना खूर?
हा.
बोल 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 बोल.
बापरे.
कोणत्या गावचा आहे कोंड मास?
शिरूर.
टाकल्या.
टाकळे आजीचे. पाहताय मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर अशा पद्धतीचे कोंड काष्टी बाजारात येतात, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू. पाहताय मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आणि काष्टी बाजारातील सध्याची परिस्थिती मित्रांनो खूप मोठ्या मापात बैल आहे, खूप खूप म्हणजे आजपर्यंतचा सगळ्यात मोठा बाजार म्हणायला हरकत नाही. बाजारात बैलांच्या किमती खूप कमी झालेल्या आहेत आणि सगळे गाडीवान लोकांचे म्हणजे टायर गाडीचे बैल बाजारात विक्रीला आलेले पाहत आहे. असे जिकडे कॅमेरा फिरेल तिकडे बैलच बैल दिसतील तुम्हाला. एवढा आठवडा पाहत आहे, सगळीकडे बैलच बैल आहेत आणि बैलांचे दर सुद्धा खूप कमी झालेले आहेत. तुम्हाला खरेदी करायचे असेल तर फायद्याची तर, आणि विक्री करायची असतील तर थोडेसे तोट्यातलेच आहेत बाजार सध्याचे.
पाहतोय अशा प्रकारचे गोरे सुद्धा बाजारात खूप आले आणि गावरानमधील सुद्धा आहेत. अनेक लोकांचे कमेंट होते गावरानमधील. पहा, गावरानमधील सुद्धा आहेत. बाजार खूप मोठा भरलेला आहे आज.
चाळीच्या पुढे बैल जाणार नाही. अरे अरे
काय सांगितलं पाहिलं याचं?
दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये जोडीचं.
जोडी जोडी.
दाताला कशी आहेत? पाहता मित्रांनो, काष्टी बाजार भरलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणात बैल बाजारात भरलेले. कारखाना बंद झालाय आणि तोडीवाले लोकांचे सगळे बैल विकायला आले. अशा प्रकारे खूप मोठा बाजार भरलाय. तुम्हाला बैलजोड खरेदी करायची असेल तर मोठ्या मापाचे बैल तुम्हाला लाखाच्या आसपास उपलब्ध आहेत. आणि मीडियम रेंजमधले जर बैल घेतले तुम्ही पन्नास पंचावन्न हजारामध्ये सुद्धा उपलब्ध आहेत. मत आहे अशा प्रकारे खूप मोठा बाजार भरला आहे. जिकडे पाहावा तिकडे बैलच बैल आहेत. एवढाच आठवडा फक्त मोठ्या प्रमाणात बैल येतो. अशा प्रकारे बाजार भरलेला आहे. प्रत्येक बैलाची दर नाही जाणून घेऊ शकत आपण, पण अंदाजे तुम्हाला पन्नास हजारापर्यंत सुरुवात आहे, दीड लाखापर्यंत. अशा पद्धतीने खूप मोठा बाजार भरला आहे आज.
नाही.
वर्षात फक्त दोनदाच अशा प्रकारे बाजार भरतो. कारखाना बंद होण्याच्या दोन दिवस आधी आणि बंद झाल्यानंतर दोन दिवसानंतर, जे आठ दिवसात दोन ते तीन वेळाच्या एवढा मोठा बाजार भरतो. पाहताय सगळे मोठ्या मापाचे बैल आलेले आहेत. आणि पुढे पुढील आठवड्यात थोडं प्रमाण कमी होऊ शकतं बैलांचं बाजारामध्ये. त्यामुळे तुम्हाला खरेदी करायचं असेल अशा पद्धतीचे सुद्धा बैल जनावरांना काही नसलं तर गोरे घेऊन येतात विक्रीला. पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचा आजचा बाजार भरला. जिकडे पाहताय तिकडे बैलच बैल झाले.
बैलच बैल, फुकाट बैल.
चला चला.
गुंजाळ पाटील हा.
फुकट देत असतं का? फुकट देत असतं का कोणी? पाहताय तुम्ही समजून घ्यायचं, चाळीस हजारापासून ते दीड लाखापर्यंत चांगले चांगले बैल उपलब्ध असतात. आणि आज बाजार खूप मोठा भरलेला आहे. पाहताय
शिफ्ट पाठवलाय.
त्या जनावरांचे दर नाही जाणून घेऊ शकत आपण. पोट मोठा बाजार भरलेला आहे यांचा.
हो.
पाहताय, जिकडे पाहताल तिकडे बैलच बैल आहेत.
आणि ते बी ही झाट मारी ही बाजार मागच्या बाजार ही
पाहताय, अशा प्रकारे बाजार भरलेला आहे खूप मोठ्या प्रमाणात.
राम राम.
नमस्कार.
राम राम.
राम राम. काय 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 सांगितलं याच?
काय चाललंय बाजार? घेते का बावीस हजार.
हा, कोणी विचारतं त्याला बावीस हजाराला फायनल सांगा.
अहो, काय लावायला लागत ते मग जातीतलं हे ते.
हा, जा तिथले. असे मोठ्या मापाचे बैल आलेले आहेत बाजारात खूप. पाहताय, हे गावरानमधले सुद्धा आहेत बैल. पाहताय, अशा पद्धतीने खूप बैल आलेले आहेत, खूप खूप प्रमाणात बैल आलेले आहेत. काय करताय मामा, आजचा बाजार कसा आहे?
आजचा बाजार पूर्ण नॉर्मल विचारलाय ते.
उचललाय का कमी झालाय रेटला?
हे पहिल्याच्या बाजारात हे कारखान्याचे पट्टे पडल्यात ना, त्याच्यामुळे माल वाढलाय.
हा,
ते काय नाही जरा उचललंय थोडं, दुधाला रेट वाढल्यात ना. ते जास्त नाही, हजार पाचशे जास्त नाही.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारे बैल बाजार भरलेला आहे.
बरं का, हे पूर्ण अख्ख्या पूर्ण महाराष्ट्रात पूर्ण थोडं तुम्हाला आता हे माझं- मला एक घ्यायचं,
हा बाजार भरलेला आहे.
चाळीसच्या आत
मला एक घ्यायचं, मला एक घ्यायचं.
काय सांगितलं यांचं?
त्याला ती नोट
काय सांगितलं मालकाने?
सांगतो पासष्ट हजार.
हॅलो. पाहताय मित्रांनो, बाजार जिकडे पाहताय तिकडे बैलच बैल आहेत. आणि बाजारातील सध्याचे दर हे चाळीस हजारापासून, म्हणजे बैलजोड चाळीस हजारापासून दीड लाखापर्यंत आहे बाजारात. कारखाना बंद झाल्यामुळे बैलांची संख्या खूप वाढली बाजारात. पाहताय, खूप बैल आलेली आहेत बाजारामध्ये. पाहताय, अशा प्रकारे प्रत्येक बैलाचे दर जाणून घेऊ शकत नाही आपण. काय तर सध्याचे बैल जास्त प्रमाणात आलेले आहेत. पाहताय, हे गावरानमध्ये सुद्धा बैल आहेत उपलब्ध. पाहताय, अशा प्रकारे गावरानमध्ये सुद्धा बैल आलेली आहेत. दर जाणून घ्यायचे असतील तर बाजारात यावं लागेल तुम्हाला स्वतः. बाजार खूप मोठा भरलेला आहे. पाहताय.